नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. मी विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण असा विषयावर चिंतन करणार आहोत, मग ते धार्मिक विषयामध्ये असेल किंवा व्यवहार व्यवसाय संबंधी असेल, मनुष्याचं आचरण कसं आहे त्यावरच त्याला व्यवसाय किंवा धार्मिक अध्यात्मामध्ये संधी मिळत असते. म्हणजे आचरणाला इतकं महत्व आहे. तुमचं आचरण पवित्र आणि अनुसरणीय असेल, आचरण शुद्ध असेल तर तुम्हाला संधी मिळणार हे नक्की असतं. आचरणाला इतकं महत्व आहे, त्यावर संवाद साधणार आहोत. तर आचरण शुद्धी तयाच संधी. ज्याचं आचरण शुद्ध आहे त्याला व्यवसायानुरूप अध्यात्मामध्ये सुद्धा अनेक संधी प्राप्त होतात, त्यामागे आचरण असतं. आणि कर्मानुगते प्रगती साधून येते. तो जे काही कर्म करत असेल, करत आहे, त्यामध्ये आचरण शुद्ध असेल तर त्या क्रमाने त्याला त्या कर्मामध्ये गती प्राप्त होते आणि तिथून प्रगती होत असते. म्हणजे प्रगतीला तुमचं कौशल्याबरोबर आचरणही महत्वाचं आहे. संतादिकांचा तोच उपदेश असतो की आचरण समृद्ध करा, आचरण शुद्ध ठेवा, प्रगती होईल. आणि त्यापुढेही काय, सकळ सिद्धी मागोमागे येते. सिद्धी म्हणजे काय, जे करेल त्यामध्ये यश प्राप्त होत जातं. कुठली अडचण, संकट, आपत्ती, विपत्ती येत नाही असं नाही, येते, पण त्याचा परिहार आचरण शुद्धी असल्यामुळे होतो. व्यक्ती गडबड न करता रीतीने, आचरण शुद्धीने त्यावर उपाय मिळतो. आणि व्यवहार व्यवसायामध्ये गती निरंतर राहायचं कार्य काय, तर आचरण असतं. आचरण शुद्ध आहे, व्यक्तीचं व्यक्तित्व उभं करायचं कार्य कोण करतं, आचरण करत असतं. म्हणून आचरण हे शुद्ध पाहिजे. जे शुद्ध आचरणे योजती काळगते सन्मान जगांतरी. शुद्ध आचरण ज्याचं ज्याचं आहे त्या व्यक्तीला मान सन्मान हा प्राप्त होतो. मान सन्मान मिळण्याचं कारण काय? आचरण शुद्धी. सर्व गुण संपन्न युक्त व्यक्ती असेल पण त्याचं आचरण अशुद्ध असेल, निषिद्ध असेल, कलंकृत असेल, त्या व्यक्तीला मान सन्मानाची प्राप्ती होत नाही. कितीही गुण असले परंतु आचरण असभ्य असेल, असभ्य वर्तन असेल तर त्याला मान सन्मानाची अपेक्षा ठेवूच नाही, त्याला मिळणारच नाही हे नक्की असतं. म्हणून आचरणाला इतकं महत्व असतं. आचरण शुद्धी किती महत्वाची असते. व्रतोपास, व्रत वैकल्य यामध्ये पुण्य प्राप्त करून देणारा मधला मार्ग कुठला, तर आचरण शुद्धी. व्रतवैकल्याबरोबर त्या व्रता अनुरूप तुमचे नियमाचं आचरण किती शुद्ध आहे हे पण बघितलं जाणार असतं.
आणि अशुद्ध आचरण जर असेल आयुष्यामध्ये, अशुद्ध आचरण जर माणूस करत असेल तर तो त्याच्या आयुष्यामधला सर्वात मोठा कलंक ठरतो. आचरण अशुद्ध असल्यावर त्या गुणांना कलंक लावायचं कार्य असभ्य आचरण करत असतं. आचरणाला इतकं महत्व असतं. आळसे अबद्ध सर्वनाश जीवनी. आणि असभ्य आचरण काय करतं? आळसाला निमंत्रण देतं. व्यक्ती आळशी होतो, अबद्ध आणि नाश सर्वांगाने, सगळ्या बाजूने नाश करायचं कार्य कोण करतं? तर असभ्य आचरण करत असतं. म्हणून सदाचरणाला, सदाचाराला इतकं महत्व आहे. आचार, विचार आणि प्रचार हेही महत्वाचं असतं. असभ्य आचरण हे जीवनाला, आयुष्याला, त्या योगाने परिवाराला, समाजाला कलंक लावायचं कार्य असभ्य आचरण करत असतं आणि व्यक्ती आळशी होते. आळस पुरेपूर भरतो असभ्य आचरणामुळे. आणि शुद्ध आचरण जर असेल तर काय होतं? तर शुद्ध आचरणे शास्त्रविद्या पारंगती, जे काही शास्त्र असेल, विद्या असेल, जे काही शिकत असेल, जे काही व्यवसाय करत असेल, त्यामध्ये पारंगत कोण करत? तर शुद्ध आचरण ठरत असतं. शुद्ध आचरण असेल ती व्यक्ती त्या त्या विषयामध्ये, जो विषय का असेना, त्यामध्ये पारंगत होते आणि सन्मान देश विदेशी, त्याच्या परिवारामध्ये, समाजामध्ये तर सन्मान होतोच, पण देश विदेशातही त्याचं पूजनीय व्यक्तित्व तयार होतं. विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हणतात. ते कशासाठी? शुद्ध आचरणाचा एक पाया तयार असतो. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वानाचे सर्वत्र देश विदेशामध्ये पूजन होत असतं, म्हणजेच मान सन्मान त्याला प्राप्त होत असतो. आणि असभ्य वर्तन अशुद्धाचरणी तेने अपयश अधपतनातून. जो असभ्य आचरण करत असेल त्याच्या आयुष्यामध्ये काय होतं? तर अपयश अधपतनातून अपयश प्राप्त होत राहतं. सातत्याने अपयशाची रांग त्याच्या पाठीमागे लागत असते. आचरण शुद्ध केलं तर किमान यामध्ये तो यशस्वी होऊ शकतो आणि अधपतनापासून बचाव होऊ शकतो. पण असं अशुद्ध आचरण असेल तर अपयश आणि अधपतन आयुष्यभर होत राहणार, त्याला कारणीभूत अशुद्ध आचरण असेल. म्हणून पहिले आचरण शुद्ध करा, तेव्हाच सन्मान जगी. म्हणून आचरण शुद्धीला महत्व आहे. मान सन्मानाची अपेक्षा प्रत्येक जण ठेवत असतो, पण आचरण शुद्ध असेल तर मिळतो, नसेल तर अपमान, अधपतन, अपयश त्याच्या पाठी कायम राहत असतो.
हे आचरणाविषयी झालं. याविषयी आपण चिंतन केलं, संवाद साधला. हा संवाद व्यावहारिक व्यावसायिक क्षेत्रातही लागू आहे. त्या त्या व्यवसाय व्यवहारानुसार आचरण ठरतं. धार्मिक विषयामध्ये धर्मनियमांचं, त्या व्रता अनुरूप राहण्याचं नियमांचं आचरण असतं. व्यक्तिगत जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे या विषयाचं आचरण असतं. अध्यात्म पंथामध्ये आचरण शुद्धीला फार महत्व असतं. अनेक संत याविषयी मार्गदर्शन केलं आहे, करत आहेत की आचरण शुद्ध ठेवा, चांगले कर्म करा, त्यातून तुम्हाला यश प्राप्त होईल. याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की अध्यात्म उपदेश भूषण महाजन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, अधिक अधिक लोकांपर्यंत हा विषय, ही माहिती पोहोचवा, जेणेकरून एक शब्दाने त्यांच्या आयुष्यामध्ये काही बदल घडू शकतो, त्याला माध्यम आपण ठरतोय, हा एक आनंद असतो. त्याविषयी आपण चिंतन केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.